उरलेली चपाती पाहिले की सगळेजण नाकतोंड मुरडतात आणि कधी कधी आपल्याकडून हुकून चुकून चपात्या शिल्लक राहतात. तर तशीच आज आपण उरलेल्या चपातीपासून आत्तापर्यंत तुम्ही कधीच पाहिली नसेल अशी एकदम नवीन आणि भन्नाट रेसिपी. तर चला मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर ना एका पातेल्यामध्ये मी 3 ते 4 उकडून घेतलेले बटाटे यामध्ये टाकून घेत आहे. बटाटा छान उकडून घेतला आहे. आता अगोदर मॅशरच्या साहाय्याने याला छान असा बारीक करून घेऊया. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही हाताने पण हे बारीक करू शकता. बटाटा छान बारीक झाला की यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा, त्यामध्ये उकडून घेतलेले हे मटार किंवा वाटाणे पण म्हणू शकतो आपण त्याला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, मिरची आणि शिमला मिरची. यामध्ये तुम्ही गाजर पण घालू शकता बारीक चिरून किंवा किसून. आता थोडासा लसूण आणि अद्रक इथे मी कुटून यामध्ये घालत आहे. थोडीशी लाल मसाला, थोडासा चाट मसाला, आमचूर पावडर आणि थोडासा पावभाजी मसाला घातला आहे. तुम्ही यामध्ये लाल मसाला थोडा जास्त वापरू शकता, पण इथे मिरची घातली त्यामुळे लाल मसाला मी कमी वापरला. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा एकदम असे मस्तपैकी मिक्स झालेले. आता इथे घेतला आहे एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन पीठ. बेसन पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि थोडंसं इथं मी लाल मसाला टाकून घेत आहे. ऑप्शनली लाल मसाला पण चव छान येते त्यामुळे टाकून घेतले. थोडीशी हळद घालायची आणि काय करायचं, पाणी टाकून याची आपण एक स्लरी बनवणार आहोत. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, एकदम मीडियममध्ये. तर हे बघा याची पूर्णपणे स्लरी बनवून तयार आहे. घट्ट सरसमध्ये ठेवली आहे मी. पातळ बनवली तर नंतर याचं आपल्याला व्यवस्थित करता येणार नाही, त्यामुळे घट्ट ठेवायची. इथे घेतले आहेत 4 ते 5 शिल्लक राहिलेल्या चपात्या. आणि शिल्लक चपाती असले की शक्यतो कोणी खात नाही, पण तुम्ही एकदा हा पदार्थ ट्राय कराल ना तर कधी कधी घरातील लोकंसुद्धा तुम्हाला म्हणतील की ताज्या चपातीसुद्धा हे मला बनवून दे, असं इतकं परफेक्ट आणि इतकं मस्त बनतं. तर इथे एक चपाती घेतले होते, चपात्या पूर्णपणे अशा मधोमध याला चतकोर चतकोर आकारामध्ये कट करून घ्यायचे. चाकूच्या साहाय्याने कट करायचं म्हणजे व्यवस्थित कट होतं. आपण डायरेक्ट मोडून घेतली तर ती मोडून कधी कधी मधून तुकडा पडतो. तर एका चपातीचे मी 4 असे चतकोर तुकडे करून घेतलेत आणि जे आपण सर्वात अगोदर बेसन पिठाची स्लरी बनवून घेतली होती ना ती बाजूनी लावून घ्यायची. तर माझ्याकडून थोडंसं मधल्या साईडने लावायचं राहिलं होतं म्हणून मी परत ते चिपकून घेतलेलं, परत थोडंसं काढून घेतलं आणि परत मधल्या साईडने जो वरचा पापुद्रा निघाला होता त्याच्या साईडने हे लावून घेतलं आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं. ज्या पद्धतीने आपला आईस्क्रीमचा कोन असतो ना सेम त्याच पद्धतीची रेसिपी आहे. आणि इथे फोल्ड करून जे आपण मगाशी स्टफिंग बनवून घेतली होती बटाट्याची ती यामध्ये भरून घ्यायची. कधी कधी हे स्टफिंग भरताना निघलं जातं पण काही हरकत नाही, नंतर आपल्याला हे छान व्यवस्थित बेसन पीठ लावून परत त्याला आपण चिटकवू शकतो. तर हे बघा एकदम मस्तपैकी अशा पद्धतीने मी तयार करून घेतले. तर अशाच पद्धतीने बाकीचे हे जे चतकोर चपात्या आहेत त्याच पद्धतीने आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची. स्टफिंग भरून याला अशा पद्धतीने याचा मस्तपैकी आईस्क्रीमचा कोन तयार करून घ्यायचा. तर हे बघा इथं मस्तपैकी आपला आईस्क्रीमचा कोन तयार आहे. तर आता काय करायचं, जे बेसन पीठ उरलं होतं ना त्यामध्ये थोडंसं डीप करायचं आणि ते घेतले आहे मी बारीक शेव, शेवमध्ये पण याला डीप करायचं आणि मस्तपैकी तेलामध्ये तळून घ्यायचं. इथे मस्तपैकी आपले आईस्क्रीमचे कोन बनवून तयार होतात. लहान मुलांना देण्यासाठी तर खरंच खूप छान आहे. कधी कधी लहान मुलं असं काहीतरी नवीन आणि हटके स्टाईल दिसलं की मस्तपैकी खातात, त्याचबरोबर आवडीनेही खातात. आणि तुम्ही घरातल्या लोकांनासुद्धा असं काहीतरी नवीन नाश्ता देऊ शकता, जेणेकरून तेही खुश होतील. आणि तेलामध्ये छान असं खरपूस होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही याला असं डायरेक्ट शालो फ्राय पण करू शकता, पण हे मी तळून घेतलं आहे आणि खायला खरं सांगू का, खरंच खूप छान लागतं. उरलेल्या चपातीपासून कोणी सांगितलं किंवा कधी बनवली नसेल अशी एकदम नवीन आणि भन्नाट रेसिपी आहे. तर इथं आपण याला नाव देणार आहोत आईस्क्रीमचा कोन. लहान मुलांना खायला दिलं तर ते खरंच खूप आवडीने खातील, लहानच काय मोठेसुद्धा नक्कीच आवडीने खातील. सगळे तेलातून छानपैकी तळून घेतले, मस्तपैकी एकदम असं कुरकुरीत आणि एकदम असं इन्स्टंट झटपट होणारी रेसिपी आहे. कशी वाटली सांगा, त्याचबरोबर तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.